सांगा मोरे सरकार महाराष्ट्राला जयंत केसरीच्या निमित्तानं कुणाच्या नसीबी गुलाला आहे अटी आणि तटीची लढा चालू आहे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय पड्या लारा बोलतोय मधी वकासून पळतोय इकडे सर्जा पडतोय तिकडे लढा चालू आहे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय

गाडी पकडा हा धरली धरली अँबुलन्स वाले पटकन दिलं आणि विनंती तुम्ही जरा असले गडबड गोंधळ करू नका जीवाला मुकाल अँबुलन्स हॅलो वय भाऊ सगळे बैलगाडी आपलं हॅलो विक्रम मकरंद साहेब येणार आहेत पाच मिनिटात सगळे हायवे ला झाला सगळे इकडे सगळेजण जे आहेत ते एक पाच मिनिट थांबू देता जली अरिया तील सेमी फायनल तीन आणि काढत झाली आणि या मैदानातील सेमी फायनल तीनचा निका तोंडाला आणि